सकल मराठा समाजाच्या आरक्षणासाठी 4 दिवसांपासून सुरू असलेल्या ठिय्या आंदोलनानंतर 11 सप्टेंबर 2023 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील उपविभागीय अधिकारी खामगाव रामेश्वर पुरी यांच्यामार्फत राज्यपाल Maharashtra राज्य मुंबई यांना निवेदन देण्यात आलं. सकल मराठा समाज बांधव अतिशय शांततेने व कायदेशीररित्या आंदोलन करून मराठा समाज आरक्षणाची जालना जिल्ह्यात मराठा समाजाच्या आरक्षणाकरिता आंदोलन करीत असलेल्या आंदोलकांवरती लाठीचार्ज केल्याच्या घटनेचा निषेध करून या घटनेतील दोषी अधिकाऱ्यांवर कायदेशीर कार्यवाही करण्याची मागणी करीत आहेत. सोबतच मनोज जरांगे यांच्या सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्याकरिता हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. मराठा समाजाची आरक्षणाची मागणी योग्य असून सरकारने मराठा समाजाला लवकरात लवकर आरक्षण द्यावे यासाठी सर्व सामाजिक संघटना, विविध राजकीय पक्ष तसेच मंडळे यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. मराठा समाजाची आरक्षणाची मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन विविध स्तरावर सुरू राहणार आहे. त्यातील एक भाग म्हणून 13 सप्टेंबर रोजी बुलढाणा येथे जिल्हा पातळीवर भव्य मोर्चाचं आयोजन सकल समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले आहे. मराठा समाजाला ठोस असे आरक्षण द्यावे जे कायद्याने सशक्त व मजबूत राहील अशी मागणी मराठा समाजाच्या वतीने करण्यात आलेली आहे. सकल मराठा समाज खामगावच्या वतीने किशोर भोसले, संजय शिंगारे, श्रीकांत देशमुख, तेजेंद्र सिंग, देवीदास सरोदे, योगेश कैवारे, दीपक साळुंखे, राम बोंद्रे, श्याम नलकांडे, रवींद्र चेके, गोविंदा पाटील, धनंजय देशमुख इत्यादी समाज बांधव यावेळी उपस्थित होते.
सकल मराठा समाज खामगावच्या वतीनं सर्वप्रथम या ठिकाणी ज्या दिवशी लाठीचार्ज झाला त्या दिवशीच निषेधाचे आम्ही निवेदन या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांना दिले होते. त्यानंतर सकारात्मक अशी भूमिका त्या ठिकाणी शासनाची न दिसल्याने आमचं हे आंदोलन पुढे सुरूच होतं. तर आम्ही दिनांक 8 सप्टेंबरपासून ते 11 सप्टेंबरपर्यंत ठिय्या आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आजसुद्धा आम्ही अल्टिमेटम म्हणून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. या उपरही जर ते आमच्या मराठा आरक्षणाच्या मागणीला जर सकारात्मकदृष्ट्या बघत नसतील तर आम्ही उग्र आंदोलन करू. 13 तारखेचा आमचा भव्य दिव्य असा बुलढाणा येथे आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. ते सुद्धा आम्ही अतिशय शांततेनं आणि कायदेशीररित्या ठेवलेलं आहे. जर शासनानं आमची दखल या उपरही घेतली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू, याची पूर्ण जबाबदारी शासनाची राहील असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. जय जिजाऊ.
विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.